मित्र नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शिवलीला अमृत ग्रंथातील 15वा अध्याय बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय. मित्रो, हा अध्याय कलियुगातील आहे. कल्पारंभी सृष्टी निर्माण केल्यावर जगाच्या कल्याणासाठी वेद, शास्त्र, पुराणे यांची निर्मिती झाली. कालांतराने कलियुगाच्या प्रभावामुळे श्रुती, स्मृती, पुराणे यांना कोणी विचारत नव्हते. याला कारण म्हणजे मंडन मिश्र आया याचा साधूचा सनातन धर्माविरुद्धचा अपप्रचार कारणीभूत ठरला. मंडन मिश्राला सरस्वती प्रसन्न होती. त्याच्या जिभेवर बसून तो जे बोलला ते खरी करीत असे आणि हमेशा त्याच्या अंकित राहून ती आयाच्या घरी राबत होती. मंडन मिश्र दररोज सकाळी उठून एक मद्याचा घट मांडून सरस्वतीची पूजा करून तिला मद्याचा नैवेद्य दाखवित असे व सरस्वतीचा प्रसाद समजून मद्यपान करीत असे. त्याजवळ कोणताच आचार विचार नव्हता. कर्मभ्रष्ट असून पाखंडी होता. आपला शास्त्रधर्म सर्व ठिकाणी स्थापन करीत असे. त्याने सर्व लोकांना आपले शिष्य करून घेतले होते व सर्वांचा गुरु होऊन श्रुती, स्मृती, पुराणे युक्त धर्म कोणाला आचरण करू देत नव्हता. असा फार अनर्थ झाल्यामुळे पृथ्वीला त्याचा भार वाटू लागला व ती दुःखाने हळहळू लागली. देव, ब्राह्मण, साधू संत रात्रंदिवस दुःखाग्नीत होरपळत होते. हा सर्व समाचार शंकरांना कळाला तेव्हा शंकराला अतिशय राग आला व क्रोधायमान झाले व म्हणाले, सर्व कर्ममार्ग बुडून जैन धर्माप्रमाणे वागू लागले. सर्व पृथ्वीतलावर जैन धर्माचा प्रसार झाला, तरी मी आता अवतार घेऊन सर्व जैन धर्माचा उच्छेद करीन, असे महादेव क्रोधायमान होऊन बोलू लागले. जो अनाथाचा नाथ, ब्रह्मांड नायक, पुराणपुरुष महादेव यांनी पृथ्वी तलावर उत्तर प्रदेशात निर्मळ क्षेत्र येथे ब्राह्मण कुटुंबात मनुष्य रूपाने अवतार घेतला. तेव्हा परमानंद झाला. दश दिशा प्रसन्न झाल्या. सर्व देवांना आनंद झाला. मंद सुगंध शीतळ वारा वाहू लागला. विहिरीचे, नद्याचे पाणी शुद्ध झाले. अशी अनेक शुभचिन्हे दिसू लागली. पृथ्वीवरील ऋषीमुनींना आनंद झाला व ते निर्मळ क्षेत्री पोहोचले व त्यांनी त्या ब्राह्मणाच्या घरी जाऊन बालकाचे नाव शंकराचार्य असे ठेवले. या नावाचे काय कारण, तर श म्हणजे सुकल्याण व आचार्य म्हणजे सद्गुरू असा असो असे महादेव वैदिक मार्ग स्थापन करण्यासाठी शंकराचार्य नावाने या पृथ्वी तलावावर निर्मळ क्षत्री अवतीर्ण झाले. पुढे त्यांचे उपनयन व सर्व विद्यांचा अभ्यास करून लहानपणीच त्यांनी संन्यास घेतला. मातापित्याची आज्ञा घेऊन व सोबत शिष्यमंडळी घेऊन तीर्थयात्रा करीत जैन धर्माची आगळी वेगळी प्रवृत्ती पाहिली. देशोदेशीचे लोक त्यांचा अपमान करीत होते, कारण सर्व लोकांचे ध्यान जैन शास्त्राकडे लागले होते. असे फिरत फिरत शंकराचार्य आपल्या शिष्यासहित कोल्हापूरला आले व एक दिवस गावात भिक्षा मागण्यासाठी घरोघरी जाऊन कासाराच्या चाळीत गेले व भिक्षा मागू लागले. तेव्हा जैन लोक त्यांना हसू लागले आणि म्हणाले, इथे कशाची भिक्षा? तुला भिक्षाच पाहिजेत असेल तर कढईत उकळलेला काचाचा रस आहे, तो सर्व देतो. तेव्हा शंकराचार्य म्हणाले, तुमची जैनाची जात आहे तर आम्ही दुसरी भिक्षा घेणार नाही, काचाचा रसच आम्हाला द्या. असे त्यांना सांगून शंकराचार्य आपल्या शिष्यांना म्हणाले, तुम्ही हाताची वंजळ करून काचरस प्या. असे स्वामीचे उत्तर ऐकून सर्व शिष्य भिवून पळून गेले व म्हणाले, आम्ही जर वाचलो तर यांच्यासारखे आम्हाला अनेक गुरु मिळतील. हा साक्षात काचरस आहे, याला स्पर्श झाला तरी आम्हाला मरण येईल, आम्हाला ही सेवा नको, ज्याचे त्यानेच हे विष प्यावे. असे बोलून शिष्यमंडळी पळू लागली. तेव्हा स्वतः स्वामींनी त्याची वंजळ केली व म्हणाले, ओता तो काचरस, ज्याने पूर्वी समुद्रमंथनातून जे विष निघाले ते पिले तर हा काचरस पिणे भगवान शंकरांना काहीच कठीण नव्हता. त्या दुष्ट कासारांनी तो तापलेला उकळता काचरस आचार्याच्या वंजळीत ओतला. ज्या काचरसाचा एक थेंब जमिनीवर पडला तर जमीन जळून जाईल असा काचरस अतिशय तापलेला भगवान शंकरांनी थंडगार पाणी प्यावे तसा पिऊन घेतला. हे पाहून कासार मनात दचकले व हा पुराण पुरुष धर्माची स्थापना करण्यासाठी अवतीर्ण झाला, जो काचरस उकळता कढईत पाहिला तर डोळे गरगरा फिरतात आणि तो रस आचार्यांनी पिला, असे सर्व कासार बोलू लागले व त्यांनी स्वामीचे पाय धरले. मग तेथून शंकराचार्य जैनांच्या गावात गेले व आचार्यांनी स्वतः मंडन मिश्राला शिष्याद्वारे भेटून आपल्यासोबत शास्त्रविवाद करा असे सांगितले. शास्त्रविवादात तू मला जिंकले तर आमचे स्वधर्मशास्त्र तुला देऊ व तू हरलास तर तुझे शास्त्र आम्हाला दे, असा निरोप आचार्यांनी मंडन मिश्राला पाठवला. तेव्हा मंडन मिश्र म्हणाला, आतापर्यंत कित्येक पंडित वादविवाद करण्यासाठी मी मी म्हणत आले व ते म्या आमच्या जैन शास्त्राने जिंकले. आता हा संन्यासी आम्हाला निरोप पाठवतो तरी मी सरस्वतीच्या कृपेने याला जिंकीन, असे गर्वाने बोलून त्याने सरस्वतीचे ध्यान केले व आपल्या गुरुला जाऊन भेटला. ते दोघेही तेजस्वी महापुरुष होते. एक चंद्र तर दुसरा सूर्य. दोघांचा पराक्रम विशेष समान होता. दोघांनी ठरविले, सभा आजच घ्यायची व वेदशास्त्राची सविस्तर चर्चा होईल. पूर्वपक्ष व उत्तरपक्ष याचा अर्थ बरोबर सांगता आला नाही तर त्याचे शास्त्र मिथ्या म्हणजे खोटे ठरवण्यात येईल आणि वादात जो हरेल त्याचे सर्व शास्त्र पाण्यात बुडवले जातील. दोघांनी प्रतिज्ञा केली व मध्ये पडदा लावून घेतला व सर्व लोक त्यावेळी सभेला हजर झाले. तेव्हा मंडन मिश्राने पडद्याच्या आतून मद्याचा घट तयार करून सरस्वतीची स्थापना केली व पूजा केली. हे आचार्यांना काहीच माहीत नव्हते. मग घटातून सरस्वती आयाला म्हणाली, आता मी एका क्षणात शंकराचार्यांना हरवून त्याचे शास्त्रमत विध्वंसून टाकील. तू माझ्या पाठीमागे बसून माझा चमत्कार पहा. तुला प्रसन्न आहे हे माझे सत्यवचन आहे, ते मी खरे करून दाखवीन. असे सरस्वतीचे बोलणे ऐकून मंडन मिश्राला समाधान वाटले. मग पडद्याच्या आतून कोणता वेद आरंभ करून अर्थ सांगू असे शंकराचार्याला विचारले. तेव्हा शंकराचार्यांनी चारही वेद बोलून दाखव व मी जे जे प्रश्न विचारीन त्याचा अर्थ सांग व माझे समाधान कर, आणि जर अर्थ सांगितले नाही तर एका क्षणात जैन शास्त्र भ्रष्ट करून टाकीन. मग आचार्याचे म्हणणे मान्य करून आया सरस्वतीला म्हणाला, हे माते, आता तू बोल. मग आचार्यांना सरस्वती बोलू लागली. तेव्हा आचार्यांना वाटले की आयाच बोलत आहे. तेव्हा आचार्य म्हणाले, आया, ऋग्वेद सुरू कर. तेव्हा सरस्वतीने घटातून तोंड बाहेर काढले व ती ऋग्वेद म्हणू लागली. ठिकठिकाणी स्वामींनी प्रश्न विचारले त्याचे तिने बरोबर उत्तर दिले. परंतु ज्याच्या मुखातून चार वेद उत्पन्न झाले त्याच ब्रह्मदेवाचे कन्यारत्न कोठेच अडखळत नव्हते. आचार्य जे जे विचारत त्याचे उत्तर देत असे. अशा रीतीने ऋग्वेद समाप्त झाला. परंतु सरस्वती वेद बोलती हे आचार्यांना माहीत नव्हते. आचार्य म्हणाले, आया, आता बोल. तेव्हा सरस्वती यजुर्वेद बोलू लागली. आचार्य अर्थ विचारत त्याचे उत्तर कुशलतेने सरस्वती देत होती.
तात्काळ समाधान करीत होती. आचार्याचा काहीच उपाय चालत नव्हता. मग आचार्यांनी मनात एक योजना आखली. मागे जो ऋग्वेद झाला आणि आता यजुर्वेद सुरू झाला, तर आपण ऋग्वेदातील एक प्रश्न विचारू असा निश्चय करून शंकराचार्य आयाशी म्हणाले, अरे आया, तू निसंशय यजुर्वेद बोलून राहिला, परंतु माझी ऋग्वेदातील एक शंका राहिली, तर ती ऋचा बोलून पुन्हा त्याचा अर्थ सांग. आचार्याचा असा प्रश्न ऐकून सरस्वती गप्प बसली, कारण मागे जो ऋग्वेद बोलला तो सरस्वतीला आठवत नव्हता. सरस्वतीचे असे होते की एखादी सुरुवात केली की संपूर्ण वेद म्हणत होती आणि पूर्ण झाल्यावर मधलेच काही विचारले तर तिला काहीच आठवत नव्हते. म्हणून ती अंतरात गडबडून गेली. हे तिचे कठीण वर्म कोणालाच माहीत नव्हते. आचार्य फार चतुर होते. ते मनात विचार करू लागले, असे वेद या ब्रह्मांडात कोणी बोलू शकत नाही, ते फक्त ब्रह्मदेव व सरस्वतीच बोलू शकतात. या दोघांशिवाय या जगात कोणीही समर्थ नाही. या आयाच्या बापाच्याने असे वेद बोलणे कठीण आहे, तरी येथे काहीतरी कपट आहे हे अंतरात आचार्यांनी ओळखले व आयाला म्हणाले, आया, तू गप्प का बसला? उत्तर दे. तेव्हा आया गडबडून गेला. आता मोठा अनर्थ ओढवला असे त्याला वाटू लागले. आचार्यांनी 3-4 वेळा प्रश्न विचारले. आया अत्यंत भयभीत झाला आणि काहीच बोलेना. तेव्हा आचार्य उठले व पडदा बाजूला करून पाहतात तो काय आचार्य मद्याच्या घटातून सरस्वतीचे मुख बाहेर आलेले पाहिले व ही सरस्वती आहे असा मनात निश्चय करून रागाने संतप्त झाले. मग सर्व पडदे फाडून टाकले व सरस्वतीच्या डोक्यात दंड मारला. त्यामुळे मद्यघट फुटून गेला. आचार्य म्हणाले, पापिनी, दुराचारी, चांडाळणी, जैनांना प्रसन्न होऊन वेदशास्त्राची रात्रंदिवस चर्चा करते. तुझे जारीनी तोंड पाहू नये. ज्याच्या पोटी जन्माला आली त्या बापासोबत अंगभोग देती निर्लज्जे, अशी तू महापापिनी जैनाशी वश होऊन जैन शास्त्र स्थापन करायला रत झाली. या दुष्ट पाखंड मत्याशी तू रात्रंदिवस आश्रय दिला. तुझ्यामुळे 18 याती 4 वर्णाचे सर्व लोक जैन झाले. आपली वेदशास्त्र पुराणे एकीकडे राहिली आणि जैनाची संपूर्ण शास्त्रे त्वा त्याचा अभिमान धरून जैन मत प्रगट केले व लोकांना पाखंडी केले. तुझ्या आश्रयाने या दुष्टांनी पृथ्वीवरील दैवते भ्रष्ट केली. हा सगळा अनर्थ तुझ्यामुळे ओढवला. तो अत्यंत अनाचार केला, तरी तू आता हमेशा नीच सुखात अत्यंजांच्या हीन लोकांच्या घरात निवास करशील, हा तुला माझा शाप आहे. मग सरस्वतीने आचार्यांना शाप दिला की तू धर्म स्थापन करण्यासाठी साक्षात शंकर अवतरला तर तुझा देह कीटक देशात पडेल, हे माझे सत्यवचन आहे. असा शाप देऊन सरस्वती गुप्त झाली. मग आया स्वामीच्या पायावर लोळण घेऊ लागला. शंकराचार्यांनी त्याच क्षणी जैन शास्त्राचे मोठे गाठोडे बांधून समुद्रात नेऊन बुडवले. त्यांच्या शास्त्रामध्ये एक अमरकोश नावाचे शास्त्र सर्वांच्या उपयोगात येणारे होते, तेवढेच ठेवले. असा जैन शास्त्राचा विध्वंस करून आचार्यांनी लोकांना जवळ बोलावले व म्हणाले, जेवढी जैनांनी स्थापन केलेली ग्रामदैवते आहेत त्यांना तुम्ही आपला जो स्वधर्म आहे त्या धर्माने भजत राहा. जैनांनी स्थापन केली म्हणून मनात संशय धरू नका. आपला धर्म हा आपल्यासाठीच आहे, देवाजवळ काही भेदभाव नाही, असे स्वामींनी लोकांना समजावून सांगितले. तेव्हा मंडन मिश्र आया स्वामी चरणावर डोके ठेवून विनंती करीत होता. म्हणे, स्वामी, तुम्ही जैनमत संपूर्ण विध्वंसून टाकले तरी कृपा करून जैनाचे किंचित काहीतरी रक्षण करा. अशी त्यांची दीनवाणी ऐकून स्वामीला दया आली व त्यांनी ग्रामदैवताच्या सानिध्यात जैनांचा एक धोंडा स्थापन केला. असो, स्वामींनी सर्व लोकांना आज्ञा केली की आपण आपल्या जाती धर्माप्रमाणे पूर्वीसारखे वागत जा. जो कोणी अधर्माने वागेल त्याला दंड देईन, असे बोलून त्यांनी त्यावेळी वेदशास्त्र पुराणे प्रगट केली. मग सर्व ब्राह्मण वेदशास्त्र अध्ययन करू लागले व अन्य धर्माचे लोक आपल्या स्वधर्माप्रमाणे वागू लागले. असे शंकराचार्य दयाळू व चतुर उत्तम बुद्धिमान, ज्यांनी जैनाचे पाखंडमत विध्वंसून शास्त्रवेद पुराणाचा धर्म पृथ्वी तलावावर स्थापन केला व अद्वैताचा म्हणजे ब्रह्म्याचा मार्ग मोकळा केला, असे हे आचार्य भक्तवत्सल त्यांनी अवतार घेऊन भूमीवरील भूभार हलका केला. त्यांचे चरित्र काय वर्णावे, जे दीन अनाथ सद्भक्त शिवपंचाक्षरी षडाक्षरी मंत्राच्या जपाने तारले व शिवपदाशी नेले. दाशार्यराव व कलावती बहुला विदुर पापमती तेही पंचाक्षर मंत्र जपता अक्षय गती पावले. पराशर ऋषींनी रुद्राभिषेक करून राजपुत्राचा मृत्यू टाळून त्याला सिंहासनावर बसवले. जर गर्गमुनीसारखे सद्गुरू, दाशार्य राजासारखा शिष्य थोर असेल तर त्याचा निश्चित उद्धार होईल, यात संशय नाही. त्यांना प्रत्यक्ष शिवपद प्राप्त होईल. भवसागर तरून जाण्यासाठी सद्गुरू हीच एक नौका आहे. कलियुगात तर गुरु एका आडक्याला तीन मिळतात, परंतु सद्गुरूसारखे अद्भुत सामर्थ्य त्यांच्यात नसते. केवळ द्रव्याची इच्छा मनात धरून शिष्याला भोंदायचे व मंत्रतंत्र देऊन कान फुकायचे आणि विनाकारण काहीतरी सांगायचे, हे आजकालचे गुरु आहेत. शिष्य अभाविक दुर्जन असेल तर तो गुरुला कधी चांगले पाहत नाही, त्याची उन्नती त्याला चांगली दिसत नाही. म्हणून दोघांना शेवटी नरक यातनाच भोगाव्या लागतात. कलियुगातील गुरु शिष्य सर्व द्रव्याची गिराईक आहे. दाशार्य राजासारखा एकही शिष्य दिसत नाही. सद्गुरू तो आहे जो शिष्याच्या धनाला नरका समान मानतो आणि सत्शिष्य तो आहे जो तन्मन धनाने गुरुला अर्पण करतो. म्हणूनच दाशार्यादिक तरले तेच मंत्र आता पण आहे, परंतु आताचे लोक मूर्ख द्रव्याच्या लोभाने भुलले. या कलियुगामध्ये जो तो आपल्या कामधंद्यात गुंग आहे. ब्राह्मण आपल्या कर्मात गुंग होऊन ग्रंथ घोकीत असतात आणि प्रपंचात रत होऊन शिवस्मरण विसरले. आणि वैश्य आपल्या व्यवहारात पैशाचे एकाचे दोन करायला लागले म्हणून शिवस्मरण विसरले. आपल्या कामात रात्रंदिवस गुंतले ते अभागी लोक आयुष्य सरून अकस्मात मरण पावतात आणि कित्येक प्रपंचात गुंतून शिवस्मरण विसरले. असे जन्माला आले तसेच गेले, जन्माला आले आणि गेले ते सारखेच. जे या मनुष्य जन्मात येऊन काहीच भक्ती करीत नाही ते शेवटी यमाचे गिऱ्हाईक होऊन शेवटी नरक यातना भोगीत असतात आणि पुन्हा नाना योनीत जन्म घेऊन अनंत दुःख भोगत 84च्या फेऱ्यात बुचकाळ्या देत राहतात. म्हणून सर्वांना हात जोडून सांगतो, भगवंत चरणी भाव ठेवून भगवंताला तन्मनधनाने शरण जाऊन भक्ती करा, म्हणजे जन्म मरण खंडेल. हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि अशा रीतीने हा अध्याय समाप्त झाला. श्री साम सदाशिवार्पणमस्तु. शिवं भवतु. शांती शांती. ओम नमः शिवाय. ओम श्री शंकराय नमः. श्री साम सदाशिवाय नमः. शंकर पार्वती नमः. कैलासनाथाय नमः. रुद्राक्षाय नमः. पार्वती पते हर हर महादेव.